Headlines brought to you by Chitale Bandhu.
सत्तेची तहान लागली म्हणून कोणी गटाराचं पाणी पित नाही. सुप्रिया सुळे अजित पवारांसोबत जाण्याच्या चर्चेवर Sanjay राऊतांची कडवट टीका. फडणवीसांनी केलेल्या पवारांच्या कौतुकावरही त्यांचा अंतर्गत प्रश्न असल्याचं उत्तर. नरकातला स्वर्ग पुस्तकाची प्रत Eknath शिंदेंना पाठवली आहे. लढायचं कसं ते शिका असा सल्ला दिल्याची माहिती. फडणवीस राज ठाकरेंनाही पुस्तक पाठवलं. इंग्रजी भाषांतर झाल्यावर मोदी आणि अमित शहांना देण्याचा निर्धार. Ajit Pawar आणि Eknath Shinde दोघांकडेही संवाद कौशल्य नाही. मुख्यमंत्री फडणवीसांचं एक्सप्रेस अड्डाला दिलेल्या मुलाखतीत वक्तव्य. शरद पवारांची स्तुती केली. लाडकी बहीणसाठी राज्य सरकारनं पुन्हा आदिवासी विभागाचा 335 कोटींचा निधी वळवला. तिसऱ्यांदा निधी वळवल्यानं नाराजी. संभाजीनगरचे उद्योजक संतोष लड्डांच्या चोरीला गेलेल्या सोन्याचा गौडबंगाल कायम. 5.5 किलोंपैकी केवळ 3% सोनं परत मिळालं. उर्वरित सोनं गेलं कुठे? लड्डांचा सवाल. माझाला एक्सक्लुझिव्ह मुलाखत. हगवणेंचे वकील ॲडव्होकेट दुशिंग यांच्यावरही 2022च्या एका प्रकरणात गुन्हा दाखल असल्याचं उघड. कॉलर पकडून सरकारी वकिलाला मारहाण केली होती. अटकपूर्व जामिनामुळे अटक टळली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी 2 दिवसात 4 राज्यांचा दौरा करणार. आज आणि उद्या मोदी सिक्कीम, पश्चिम बंगाल, बिहार आणि उत्तर प्रदेशच्या दौऱ्यावर. कोट्यवधींच्या विकास कामांचं उद्घाटन. राज्यात पाऊस बळींची संख्या 39 वर. राज्य आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून माहिती सादर. पुढच्या 48 तासात मराठवाड्यात मुसळधार पावसाची शक्यता. देशभरात कोरोनाबाधितांची संख्या 1300 वर. सक्रिय रुग्णांच्या बाबतीत maharashtra दुसऱ्या क्रमांकावर. महाराष्ट्रात आतापर्यंत कोरोनाचे 6 बळी. नक्षलग्रस्त जिल्ह्यांच्या यादीतून बस्तरचं नाव हटवलं. एकेकाळी नक्षलींचा बालेकिल्ला असलेला छत्तीसगडचा बस्तर जिल्हा आता नक्षलमुक्त.
Headlines brought to you by Chitale Bandhu.
Break.